नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत instant अशी आंबट गोड कढी बनवून दाखवते. त्यासाठी दही लागणार आहे, हिरवी मिरची लागणार आहे, जिरे लागणार आहेत, कोथिंबीर लागणार आहे, हळद लागणार आहे, गूळ लागणार आहे, मीठ लागणार आहे, कढीपत्ता, लसूण, बेसन म्हणजे हरभरा डाळीचं पीठ लागणार. तर हे सगळं साहित्य लागणार आहे. आपण तयारी करूया. पहिल्यांदा गॅस पेटवून त्यावर पॅन ठेवला आहे, बारीक गॅस करून ठेवला आहे. नंतर खलबत्त्यात लसूण, हिरवी मिरचीची तुकडी टाकूया, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे टाकूया आणि हे ओबडधोबड आपण कुटून घेऊया. तर ओबडधोबड मी कुटून घेते. तर कुटून झाले, एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर कढीसाठी लागणारं साहित्य हे कुटलेलं बेसन आणि दही लागणार आहे. तर आपले साहित्य तयार आहे. आता आपण तयारी करूया. तर एक तांब्यामध्ये मी दही घेते. आपल्याला कढी जेवढी बनवायची तेवढं दही घ्यायचं. तर मी दोन तीन चमचे दही घेतले. त्यात थोडंसं पाणी टाकूया, नंतर बेसन टाकूया, एक चमचा थोडंसं उरलेलं पण टाकले. तर पाणी घालूया, नंतर रवीनं चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं पूर्ण बेसन दह्यामध्ये आणि पाण्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. चांगलं रवीनं घुसळून घ्यायचं. नंतर पाणी घातले मी, परत हलवून घेतले. तर आपले मिश्रण तयार झाले. आता आपण पॅनमध्ये तेल होतं, तेल गरम झालं की ते वाटण केलं तर खलबत्त्यात कुठले त्यात टाकूया. नंतर हलवून घेऊया. नंतर त्यात हळद टाकूया, परत मिक्स करून घेऊया चांगलं तेलामध्ये. तर मीडियम गॅस केला आहे मी. आता आपण तांब्यात मिश्रण केलेलं आपण दह्याचं त्यात ओतूया. परत थोडं पाणी घालून तांब्यात परत ओतूया, परत हलवून घेऊया. तर मी बारीक गॅस केला आहे, तर बारीक गॅसवर ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. त्यात आता गूळ घातला आहे चवीपुरता, त्याच्यामुळे आंबट गोड कढीला छान चव येते गुळामुळं. चिरलेली कोथिंबीर टाकूया, परत हलवून घेऊया. तर मीडियम गॅसवर ह्याला उकळी येऊ द्यायची. तर उकळी आली की हलवून घ्यायचं. नंतर आपण चवीपुरतं मीठ टाकूया, परत हलवून गॅस बंद करूया. तर उकळी आली की ह्याच्या लगेच कढी बनली जाते. तर आता आपण गॅस बंद करूया. तर मस्त अशी आंबट गोड टेस्टी अशी आपली कढी तयार झाली आहे. तुम्ही भातावर खाऊ शकता किंवा भाकरीवर खाऊ शकता किंवा चपातीवर खाऊ शकता. तर एका बाउलमध्ये मी खाण्यासाठी घेते. तुम्ही नक्की ट्राय करा. करायला एकदम सोपे आणि खायला एकदम टेस्टी लागते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रकारे कढी बनवून पाहायला पण विसरू नका. धन्यवाद.